मी माझ्या परीक्षेत नापास झाली. ज्यांनी परीक्षेची तयारी केली नाही ते अनुत्तीर्ण झाले, पण ती गोष्ट वेगळी असते. पण एक मेरिटचा विद्यार्थी जेव्हा फार कमी गुणांमुळे अनुत्तीर्ण होतो ते दुःख त्या मेरिटच्या विद्यार्थ्यालाच माहीत असते, अशा शब्दात माजी खासदार नवनीत राणा यांनी येथील एका कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त केल्या.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Sakoli विधानसभा क्षेत्रात पावसामुळे झालेल्या नुकसानीला नियोजनशून्य कारभार जबाबदार आहे, अशी प्रतिक्रिया साकोली विधानसभेचे माजी आमदार बाळाभाऊ काशीवार यांनी दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात मेहकर शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. गेल्या वर्षीच्या शंभर टक्के पीक विमा व नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढावे इत्यादी मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
गेल्या आठवड्याभरापासून गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे तीन राष्ट्रीय महामार्ग एक्केचाळीस मार्ग बंद आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील भामरागड तालुक्यासह जवळपास दोनशे गावांचा संपर्क जिल्हा मुख्यालयापासून तुटलेला आहे. परिणामी आपत्ती व्यवस्थापन विभाग सक्रिय झाले असून दोन दिवसात शंभराहून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
पिछले कई दिनों से नागपुर में भारी वर्षा हो रही है, जिस कारण नागपुर के बहुत से इलाकों में जल जमाव की स्थिति पैदा हो गई थी. शहर के कलमना परिसर उत्तर नागपुर में भी यही नज़ारा देखा गया, जिसे लेकर आज धरमपेठ जोन के पूर्व सभापति सुनील हिरनवार और उत्तर नागपुर के भारतीय जनता पार्टी के भाजपा ओबीसी मोर्चा के अध्यक्ष सचिन खोबरागड़े ने नागपुर जिलाधिकारी को विज्ञापन देकर जनता के हुए नुकसान की भरपाई देने की मांग की है.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Hatnur धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की हतनूर धरणाचे एक्केचाळीस पैकी दहा गेट दोन पूर्णांक शून्य मीटर उंचीने उघडले असून तापी नदीपात्रामध्ये सद्यस्थितीत अडतीस हजार आठशे छेचाळीस क्युसेक्स इतका विसर्ग सुरू असून पुढील काही तासात साठ हजार ते सत्तर हजार क्युसेक्सपर्यंत विसर्ग हतनूर धरणातून जाण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठाच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता जळगाव पाटबंधारे विभाग व जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या वतीने करण्यात येत आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांकडून दंगली घडवण्याची भाषा केली जात आहे, हा तर देवेंद्र फडणवीस यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न आहे, अशी टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवार यांच्यावर केली आहे. ते सोमवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी बावनकुळे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा शरद पवार यांना लक्ष्य केले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Gulshan Kumar हत्या प्रकरणातील सह आरोपी इम्तियाज दाऊद मर्चंट याला मुंब्रा कळवा पोलिसांनी अटक केली आहे. मुंब्रा कळवा परिसरात गुलशन कुमार हत्या प्रकरणातील आरोपी एम डी ड्रग्जची विक्री करत आहे अशी माहिती पोलिसांना त्यांच्या गुप्त माहितीद्वारामार्फत माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून सापळा रचत पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. इम्तियाज दाऊद मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी अब्दुल रौफ मर्चंट याचा सख्खा भाऊ आहे आणि इम्तियाज दाऊद मर्चंट हा त्या हत्या प्रकरणात त्याचा सह आरोपी होता.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
तीन वर्षापूर्वी खोट्या आरोपात अनिल देशमुख यांना अटक करण्यात आली होती, परंतु न्यायालयाने त्यांना जामीन देताना जे निरीक्षण नोंदवले आहे ते महत्त्वाचे आहे. न्यायालयाने जो जामीन दिला आहे तो मेडिकल ग्राउंडवर नाही, तर या प्रकरणात विश्वासार्हता नसल्याच्या मेरिटवर दिला आहे. अनेक जण आता यावर भाष्य करून जनतेची दिशाभूल करण्याचे काम करीत आहे. जे लोक जामीन रद्द करून तुरुंगात टाकण्याची धमकी देत आहे त्यांनी आधी न्यायालयाने जामीन देताना जे निरीक्षण नोंदवले आहे त्याचा अभ्यास करावा. त्यांच्या अशा पोकळ धमक्यांना आम्ही घाबरत नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा परिषद सदस्य अनिल देशमुख यांनी दिला आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.